मावळ तालुक्यातील कोथुर्णे गावातील 7 वर्षाच्या बालिकेचं अपहरण तसेच लैंगिक अत्याचार करून तिचा निर्घृण खून करणाऱ्या आरोपी तरुणाला पुण्यातील विशेष न्यायालयानं शुक्रवारी फाशीची शिक्षा सुनावली आहे. पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी तरुणाच्या आईला 7 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. कोथुर्णे गावात बालिकेवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आल्यानंतर राज्यभरात या घटनेचे पडसाद उमटले होते. संवेदनशील खटल्याची जलद गतीनं सुनावणी घेऊन विशेष न्यायाधीश BP Kshirsagar यांनी आरोपीला शिक्षा सुनावली आहे. तेजस उर्फ दादा महिपती दळवी असं फाशी शिक्षा सुनावलेल्या आरोपीचं नाव आहे. पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी त्याची आई सुजाता महिपती दळवी, दोघेही राहणार कोथुर्णे, पवनानगर, तालुका वडगाव मावळ, जिल्हा Pune, हिला 7 वर्ष सक्तमजुरीची शिक्षा सुनावली आहे. याबाबत बालिकेच्या वडिलांनी कामशेत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. 2 ऑगस्ट 2022 रोजी दुपारी ही घटना घडली होती. नागपंचमी निमित्त शाळेला सुट्टी असल्यानं बालिका घरासमोर खेळत होती. घरासमोर खेळणारी बालिका बेपत्ता झाल्यावर गावात खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कामशेत पोलीस तसेच ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे शाखेनं तातडीने तपास सुरू केला. 3 ऑगस्ट रोजी दुपारी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या आवारातील दाट झाडीत बालिकेचा मृतदेह आढळून आला होता. बालिकेवर अत्याचार करून तिचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आल्यानंतर गावात घबराट उडाली. पोलिसांनी तपास करून गुन्हा दाखल झाल्यानंतर 24 तासाच्या आत बालिकेच्या घराशेजारी राहणारा आरोपी तेजस दळवीला अटक केली आहे. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या विरोधात कलम 363, 376, 376A, 376AB, 302 आणि लैंगिक अत्याचारापासून बालकांचं संरक्षण कायद्याच्या कलम 4 आणि 5 नुसार गुन्हा सिद्ध झालाय. पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी गुन्ह्याचा तपास करून आरोपी विरुद्ध आरोपपत्र दाखल केले. तपासात आरोपीच्या घराची पाहणी करण्यात आली. खाटेवर आणि न्हाणी घरातील फरशी आणि बादलीवर रक्ताचे डाग आढळून आले. आरोपीनं वारंवार चाकू, बालिकेचे कपडे, तिच्या कानातील रिंग आढळून आली. पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी या गुन्ह्याचा तपास केला. या खटल्यात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट राजेश कावेडिया यांनी बाजू मांडली. सरकार पक्षाकडून 29 साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. बालिकेला आरोपीसोबत गावातील एका महिलेनं पाहिलं होतं. शवविच्छेदन अहवाल आणि आरोपीची वैद्यकीय तपासणी करणारे वैद्यकीय तज्ज्ञ आणि आरोपीच्या घर झडतीच्या वेळी उपस्थित असलेल्या सरकारी पंचांची साक्ष महत्त्वाची ठरली. आरोपीनं वासना शमवण्यासाठी बालिकेवर बलात्कार करून तिचा खून केला असून त्याला फाशीची शिक्षा द्यावी असा युक्तिवाद विशेष सरकारी वकिलांनी केला. कठोर शिक्षेसाठी त्यांनी सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाने दिलेल्या निवाड्याचे दाखले दिले. दिल्लीतील निर्भया प्रकरणानंतर भारतीय दंड संहितेच्या कलम 376 AB तरतुदीत झालेल्या बदलांचा आधार घेत आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी ॲडव्होकेट राजेश कावेडिया यांनी केली. बचाव पक्षाकडून ॲडव्होकेट यशपाल पुरोहित यांनी काम पाहिलं.